Garud Dham पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओबद्दल प्रथम माहिती मिळेल. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील अठरा पुराणांपैकी एक आहे, ज्यामध्ये भगवान विष्णू आणि पक्षी राज गरुड यांच्यातील संवादाचे तपशीलवार वर्णन केले आहे. गरुड पुराणात सनातन धर्माशी संबंधित अनेक पद्धती, नियम, कर्मकांड इत्यादींचे स्पष्टीकरण दिले आहे. या पुराणात जीवनमृत्यूचे शाश्वत सत्यही सांगितले आहे आणि मृत्यूनंतर आत्म्याचा स्वर्ग आणि नरकाचा प्रवास कसा असतो तेही सांगितले आहे. यमलोकाच्या वाटेवर दोन नद्या येतात. वैतरणी आणि पुष्पोदका या दोन नद्या यमलोकाच्या वाटेवर येतात. गरुड पुराणानुसार वैतरणी नदी सर्व सर्वात धोकादायक मानली जाते. असं म्हणतात की या नदीत रक्त वाहते, काठावर हाडांचा ढीग आहे जो पाप्यांना पार करावा लागतो. पुष्पोदका नदी यमलोकाला मिळते. गरुड पुराणानुसार आत्मा यमलोकात पोहोचल्यावर पुष्पोदका नदीच्या तीरावर बसून विसावा घेतो. या नदीचे पाणी अतिशय स्वच्छ व शुद्ध आहे. त्याच्या काठावर मोठी हिरवीगार झाडे आहेत. मान्यतेनुसार या नदीद्वारे मृत व्यक्तीच्या नातेवाईकांकडून अर्पण केलेले अन्न आत्म्याला मिळते, ज्यामुळे आत्म्याला शक्ती मिळते. नदी वैतरणी दुष्ट आणि पापी लोकांसाठी अतिशय क्लेशदायी आहे. ती ओलांडणे हे मृत्यूच्या वेदनेपेक्षा कितीतरी पटीने अधिक वेदनादायी असते. पण ही वैतरणी नदी प्रत्येकासाठी इतकी वेदनादायक नाही. चांगले कर्म करणाऱ्या आत्म्यांसाठी ते शांत आणि सोपे आहे. चला तर मग जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा यमलोकात गेल्यावर मध्यभागी असलेली वैतरणी कशी ओलांडली जाते. गरुड पुराणानुसार पापी जीव यमलोकाच्या मार्गाने जातात. त्यांना या मार्गाच्या मध्यभागी वैतरणी नदी पार करावी लागते. ही नदी अतिशय धोकादायक आहे. अनेक योजन लांब आहे. या नदीत भयंकर अंधार आहे. ही नदी दुर्गंधीसह अनेक प्रकारच्या गोष्टींनी भरलेली आहे. ही नदी पार करताना पापी जीव घाबरतात. ज्या लोकांनी आयुष्यभर इतरांचा छळ केला, चोरी केली, दारू प्यायली, शिक्षकांचा अनादर केला, चुकीची कामे केली, गरिबांच्या हक्कांची पायमल्ली केली, आईवडिलांचा अनादर केला, संसारात आपल्या पत्नीची किंवा नव्याची फसवणूक केली, आपल्या मित्राची फसवणूक केली, दानधर्म केला नाही, वेद व शास्त्रांना पाखंड म्हटले आहे, देवांचा अनादर केला आहे, निरपराध प्राण्यांची हत्या केली आहे, मांसाहार केला आहे. ज्या लोकांनी यज्ञ, पूजा, गोदान इत्यादी कोणतेही पाप केले नाही, मृत्यूनंतर ही वैतरणी नदी पार करावी लागते. या नदीत यमाचे दूत फासाने बांधलेल्या पापी आत्म्यांना घेऊन जातात. पापी अनेक वेळा या नदीत बुडतात. या नदीत असलेले साप सुईसारखे दात असलेले पापी आत्म्यांना चावत असतात. तीक्ष्ण दात असलेली गिधाडे पापी आत्म्यांना त्रास असतात. पाप करणारे आत्मे ही नदी पार करताना रडत राहतात. काहींना यमदूतांच्या यमपाशाने बांधून आणि खिळ्यांनी ओढून ही नदी पार करावी लागते, तर काहींना बुडून जावे लागते या नदीच्या. अशा भयंकर परिस्थितीत नरकयातना सहन करत पापी प्राणी अनेक वेळा बेशुद्ध होतो. मग तो शुद्धीवर येतो आणि जोरात ओरडत राहतो. शेवटी आपल्या मागच्या जन्मातील कृत्ये आठवून तो पश्चात्ताप करू लागतो. आपली मुले, मित्र, नवराबायको आठवून तो जोरजोरात हाक मारू लागतो आणि भीतीने जोरजोरात रडायला लागतो आणि तो या नदीत पडतो. जेव्हा त्रास होतो तेव्हा त्याला आश्चर्य वाटते, मी अशा गोष्टी का केल्या, पण तरीही ही नदी ओलांडत नाही. कोणत्या लोकांना वैतरणी नदी पार करावी लागत नाही? गरुड पुराणानुसार जे धार्मिक मार्गावर चालतात, ज्यांनी भगवान विष्णूची तसेच त्यांच्या पूज्य देवी देवतांची भक्ती केली आहे, कोणाची फसवणूक केली नाही, लोकांना मदत केली आहे, धार्मिक कार्य केले आहे, असे पुण्यकर्म करणारे लोकांना ही नदी पार करावी लागत नाही. देवाच्या नामाचा जप, वेदशास्त्रांचा अभ्यास, यज्ञ, हवन पूजा, एकादशीचे व्रत, मंदिरात दानधर्म, तीर्थयात्रा, वैतरणी नदीच्या यातना सहन कराव्या लागत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढील व्हिडिओचे सादरीकरण कोणत्या विषयावर करण्यात यावे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.